MHADAला आमची अशी एक विनंती आहे, जे गार्डनचं रिझर्वेशन तिकडे आहे ते लवकरात लवकर आम्हाला गार्डन हवं आहे आणि आमचा एंट्री गेट आहे ना तो आम्हाला लवकरात लवकर तिकडे हवा आहे, की आम्हाला एंट्री गेट तिकडे दाखवलेला होता, तो एंट्री गेट आम्हाला तिकडनं हवा आहे. जो चोवीस पंचवीस जवळ येतोय ना तिकडनं.
जे सेकंड, थर्ड फ्लोअर, फिफ्थ फ्लोअरमध्ये राहतात त्यांना पॉल्युशन होणार ना. एक तर तिकडे वारा नसणार, नाही काही सोयी असणार, म्हणजे तिकडे पण ते घुसमटूनच लोक मरणार ना.
चाळी आहेत, ज्या पोलिसांच्या चाळी आहेत आणि त्यांना खाली करून तिथे शिफ्टिंगचा जो काही निर्णय आता सध्या आम्हाला ऐकिवात येतो आहे आणि त्या संदर्भामध्ये MHADAने जो तातडीचा निर्णय घेतलेला आहे, तर त्या संदर्भामध्ये जी बातमी आल्यानंतर आमच्या रहिवाशांमध्ये ती नाराजी पसरलेली आहे. कारण आज MHADAच्या अधिकाऱ्यांनी किंवा ज्यांनी कोणी हा निर्णय घेतला असेल तो आजचा हा तात्पुरती गरज म्हणून ज्यावेळी हा निर्णय घेतलेला आहे तर तो निर्णय घेण्यामागे त्यांचा वाईट उद्दिष्ट आहे असं आम्ही म्हणत नाहीये.
शासनाला एवढीच विनंती आहे की या जे ट्रान्झिट कॅम्प तुम्ही लोकांना देणार आहात ते रद्द कराव्यात आणि त्या जागी मोकळी जागा करून जे रहिवासी आता राहायला येणार आहेत त्यांना मेन गेट तयार करून द्यावा, हीच विनंती.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी बिडीडी चाळीचा पुनर्विकास प्रकल्प होत असताना त्याच्यात वेगवेगळ्या तक्रारी आणि वेगवेगळी नाराजी वारंवार रहिवाशांच्या आतापर्यंत बाहेर आलेल्या आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे MHADA प्रशासनाचं कुठेतरी नियोजनाचा अभाव असा याच्यातून जाणवतो. याच विषयाची पुन्हा सांगता करण्यासाठी किंवा पुन्हा त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आपण विजय बांदिवडेकर यांच्यापर्यंत संपर्क साधलेला आहे. आज देखील वरळी बिडीडी चाळीतील रहिवाशांमध्ये काही हालचाली झालेल्या आहेत, याची घडामोड आपण यांच्याकडूनच जाणून घेतोय. बांदिवडेकर साहेब, स्वागत आहे. काय घडतंय, काय चाललंय, काय सांगाल? एवढा सुंदर प्रोजेक्ट होतोय, एकीकडे रहिवासी आनंदी पण आहेत, कारण की बीडीडी चाळीतलं छोटंसं घर सोडून आता पाचशे साधारण पाचशे स्क्वेअर फुटाच्या आलिशान फ्लॅटमध्ये आपण शिफ्टिंग होणार आहोत. परंतु हे सर्व का का नाराजी होते, आता काय नवीन विषय घडतोय सांगा.
आता तुम्ही बघितलं असेल की आम्ही जिथे आता राहतो आहोत त्यातले बहुतांशी रहिवासी आज खाली त्यांनी निषेध म्हणून आज खाली उतरले होते. त्यांचा एक रोष होता, कारण आज गेल्या काही दिवसांपासून त्या चर्चा आणि ते निवेदनं आमच्यापर्यंत पोहोचली. आज मी एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे काम करत असताना स्वाभाविक आहे त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून असणार आहेत. आणि ज्यावेळी ती तक्रारीचं गांभीर्य आम्ही ज्यावेळी बघितलं, म्हणजे चाळ नंबर तीस नंबरमधले काही रहिवासी आहेत, छत्तीसमधले आहेत, आठ नंबर, नऊ नंबर, अकरा नंबर अशा सर्व काही रहिवाशांच्या प्रतिनिधींनी आमच्याकडे येऊन काही तक्रारी केल्या आणि त्या तक्रारी ज्यावेळी त्या बघितल्या आणि त्यातलं गांभीर्य बघितलं त्यावेळी म्हटलं की नाही, खरोखरच हा विषय त्याचा दूरगामी परिणाम होणार आहे रहिवाशांवर आणि त्यामुळे ती नाराजी जी आहे ती स्वाभाविक आहे. आता पण तुम्ही बघितलं असेल की ज्याने जे काही मुद्दे मांडले सर्व रहिवाशांनी ते अगदी बरोबर होते. केवळ विरोधाला विरोध करायचा आहे, काहीतरी एक मोठी वाजवी मागणी करायची आहे आणि कुठेतरी कोणाला वेठीस धरायचं आहे, अशा पद्धतीची वृत्ती प्रवृत्ती आमच्यामध्ये नाही आहे. <clears throat> कारण तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळी हा वरळीचा प्रकल्प, हा पुनर्विकासाचा प्रकल्प चालू झाला त्यावेळी सुरुवात ही आठ नंबर, नऊ नंबर, अकरा नंबर, तीस नंबर, एकतीस नंबर, छत्तीस नंबर ह्या सहा चाळी इथून स्थलांतर ज्यावेळी होण्याची वेळ होती त्यावेळी ही सुरुवात होती. आणि सुरुवातीच्या हा प्रोजेक्ट असताना काही चित्र नव्हतं समोर, पुढे काय होणार, कशा पद्धतीचे ॲग्रीमेंट होणार, तरीसुद्धा रहिवाशांमध्ये एक सकारात्मक भावना होती, पॉझिटिव्ह होता आणि त्यामुळे आम्ही त्याचं स्वागत केलं. ते स्वागत करत असताना ज्यावेळी आम्हाला स्थलांतर केलं, ज्यावेळी सेंचुरीमध्ये आता इथे तुम्ही आम्हाला इथे आणून ठेवलं, त्यावेळीसुद्धा हे दोन वर्ष आम्हाला खूप त्रासदायक जात आहेत आणि अजूनही जात आहेत. म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लिफ्टचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छता नाही आहे, मुख्य गेटजवळ येण्या जाण्याचा रस्ता नाही आहे, वाहतूक कोंडी, आजूबाजूला काम चालू आहे, त्याच्यामुळे श्वसनाचे विकार, खूप त्रास आहे. ते त्रास सहन करतो आहे, ते त्रास सहन करत असताना आम्ही त्याला फेस करतो आहे, आमच्या पद्धतीने आम्ही त्याचा मार्ग काढतो आहे. पण त्या गोष्टीचा आम्ही जास्त बाऊ नाही केला. म्हणजे अगदीच काय त्याला मो असं म्हणजे म्हाडाकडनं पण सहकार्य होते, इतर गोष्टी. मी सुरुवातीलाच आज तुम्हाला सांगतो आहे की ज्या पद्धतीने आज काम चालू आहे, ज्या आठ टॉवरचं काम चालू आहे त्याबद्दलसुद्धा आम्ही विशेष कौतुक करतो आहे, म्हाडाचं कौतुक करतो आहे, टाटा जे व्यवस्थापन आहे त्यांच्याबद्दल पण सुद्धा नाराजी नाही आहे. काम चांगलं होते आणि गतिशील काम आहे, चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. परंतु काय झालं आहे माहिती आहे, आता आमच्या जखमीवर मीठ कुठे चोळलं गेलेलं आहे, थोडीशी आम्हाला नाराजी का झालेली आहे, तर ज्यावेळी आम्हाला आता कळलं की इथे जे ब एकवीस ते एकोणतीसचा जो पट्टा आहे त्यातला बावीस ते अठ्ठावीस हा जो परिसर आहे, जे पोलिसांच्या चाळी होत्या त्या चाळीतल्या पोलिसांच्या आमच्या कुटुंबियांना त्यांनी परवानगी देऊन त्यांनासुद्धा इमारत क्रमांक एकमध्ये जिथे म्हणजे आता सध्या काम चालू आहे तिथे त्यांच्या लॉटरी म्हणजे त्यांची लॉटरी झाली आणि त्यांनासुद्धा तिथे समाविष्ट करण्यात आलेलं आहे, त्याचं देखील आम्ही स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल पण काही विषय नाही आहे. विषय असा आहे, नाराजी अशी आहे की बावीस ते अठ्ठावीसचा जो परिसर आहे त्या चाळी आता असं आम्हाला कळलेलं आहे की ट्रान्झिट म्हणून घोषित केलेलं आहे, म्हणजे संक्रमण शिबिर म्हणून त्या चाळीचा वापर होणार आहे. आणि पलीकडच्या ज्या काही चाळी आहेत ज्यांना वरळीमध्ये आता म्हणजे जवळ कुठे आता राहायला शिल्लक नाही आहेत, त्यात त्याची एक तात्पुरती सोय म्हणून भाडं न देता त्यांना तिकडे शिफ्टिंग करायचं असं एक सर एक नियम म्हणजे एक त्यांनी एक असं शासनाचा एक निर्णय निघालेला आहे. आता हा जो निर्णय ज्यांनी कोणी घेतला असेल, म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याने घेतलेला असेल त्याने किंवा इतर काही कोणाच्या सांगण्यावरून तो निर्णय घेतला असेल, तर ती एक तात्पुरती सोय म्हणून, म्हणजे आत्ताची एक गरज म्हणून तो घेतलेला निर्णय आहे. आणि त्याचंसुद्धा आम्ही काय असं म्हणत नाही की त्याचं काय वेगळं म्हणजे काहीतरी त्याच्यामागे म काय उद्दिष्ट असेल. तो तात्पुरता आताची गरज, हा प्रोजेक्ट लवकर व्हायला पाहिजे आहे, लोकांची सोय व्हायला पाहिजे आहे आणि त्यासाठी हा घेतलेला निर्णय. परंतु हा निर्णय घेत असताना जे आता तिथे चाळीत चाळीतले रहिवासी जे नवीन इमारतीमध्ये ई आणि डी, आम्ही ई आणि डीचे रहिवासी प्रतिनिधी म्हणून मी बोलतो आहे, ई आणि डीचे जे काय पाचशे साडेपाचशे जे काय कुटुंब आहेत ते तिथे या राहायला येणार आहेत. आता ते राहायला येत असताना त्यांना आता आम्ही वर्तमानपत्रातून बातम्यांमधून समजते आम्हाला की आता चाव्या देणार आहेत, आम्हाला राहायला मिळणार आहे, पण MHADAने काय अधिकृतपर्यंत कोणाला आम्हाला अजूनपर्यंत बोलवलेलं नाही. निदान ह्या आठ नंबर, नऊ नंबर, अकरा नंबर आम्ही पत्रसुद्धा दिले. आता पत्रामध्ये सगळ्यांनी प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांना विनंतीसुद्धा केली, परंतु अजूनपर्यंत तसं काय आम्हाला बोलवणं आलेलं नाही आहे आणि अधिकृतपणे आमच्या ज्या काही समस्या आहेत, इतर काही विषय आहेत त्याबद्दल काही अजून चर्चा झालेली नाही. परंतु ते सुद्धा ठीक आहे, ते होईल, त्यासुद्धा मार्ग निघेल. परंतु आत्ता जे कळते की इथे ट्रान्झिट म्हणून जे तुम्ही इतर म्हणजे समोरच्या काही चाळीतल्या लोकांना तुम्ही इथे आणून त्यांना तात्पुरती त्यांची सोय करणार आहे, त्यांची राहण्याची सोय करणार, हा एक मोठा गंभीर मुद्दा आमच्यासमोर आलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये विशेष आमचे रहिवासी मित्र आहेत ते तुम्हाला सविस्तर सांगतील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
बांदुडेकर सर, हा सर्व विषय आम्ही ऐकतोय, समजतोय. सरकार भाजपचं आहे, तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहात. या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचं वैयक्तिक लक्ष होतं असंही म्हटलं गेलेलं पूर्वी. देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील याच्यात हस्तक्षेप केलेला आहे. बीडीडी चाळीतील रहिवासी थेट त्यावेळी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत देखील संपर्क करायचे आणि बारीक सारीक गोष्टीच्या तक्रारी त्यांच्यापर्यंत पोचायच्या. मग आज असं काय घडतंय की आपण MHADA प्रशासनाला दोष देतोय, MHADA प्रशासन सरकारचं ऐकत नाही आहे का, भाजपचं ऐकत नाही आहे का, काय घडतंय नेमकं?
बघा, इथे भाजप प्रतिनिधी म्हणून स्वाभाविक आहे तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करणार आहात, परंतु काय झालेलं आहे वरळीमध्ये ह्या प्रोजेक्टच्या बाबतीत मी प्रामाणिकपणे सांगेन की इथे कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही. म्हणजे पक्ष म्हणून जरी आम्ही प्रतिनिधी म्हणून जरी आम्ही त्यांच्याकडे काही मागणी करत असू किंवा रहिवाशांच्या काही तक्रारी इथे, परंतु भाजप म्हणून इथे आमची एक मर्यादा येते. आम्ही एक पदाधिकारी जरी असलो तरी आम्ही तेवढ्या लेवलचे आम्ही पदाधिकारी नसल्यामुळे आमच्यासुद्धा एक मर्यादा येतात आणि त्यामुळे जे काही निर्णय प्रक्रियेमध्ये इतर जे इतर जे नेते लोकांचा जो हस्तक्षेप झालेला आहे, वारंवार जे निर्णय बदली करावे लागले, चाळी बदली करावे लागले आणि त्याचा परिणाम आज हा थोडासा होतो आहे. आणि त्यावेळी त्या नेत्यांना पण माहीत नसते की नेमकं काय इथली म्हणजे स्थानिक लेवलला काय तिथे अडचणी आहेत ते त्यांना माहीत नसतात. लोकं त्यांच्याकडे जातात, चाळीतले रहिवासी त्यांच्याकडे जातात, त्यामुळे ते त्या पद्धतीने निर्णय घेतात. आता त्या निर्णयामुळे अधिकाऱ्यांसुद्धा दबाव आहे, अधिकारीसुद्धा इथे, आणि एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये एक ठराविक तीन चार अधिकारी आहेत मोजून हाताच्या बोटावर, आणि ते त्यांच्या पण त्यांच्यावरसुद्धा एवढं प्रेशर आहे की इथे निर्णय प्रक्रियेमध्ये तो खूप म्हणजे गोंधळ होतो आहे, त्याच्यामध्ये डिले होते आणि त्यांना प्रेशर आहे की दिलेल्या मुदतीमध्ये हे सगळं पूर्ण करायचं आहे. आणि हा प्रोजेक्ट म्हणजे आता असं झालेलं आहे की वर संपूर्ण मुंबईतला एक ड्रीम प्रोजेक्ट, एक महत्त्वाकांक्षी त्याला विशेष दर्जा दिलेला प्र प्रकल्प आहे, त्याच्यामुळे त्या प्रकल्पावर सर्वांचं लक्ष आहे. आता ते त्याच्यामध्ये रहिवाशांना तिथे तुम्ही सामावून घेणार आहे. हे सगळं करत असताना ज्या काय ज्या बेसिक म्हणजे ज्या येणाऱ्या ज्या अडचणी होणार आहेत त्या खूप भयंकर आहेत. त्या कारण त्या भयंकर म्हणजे असं मी म्हणेन की तुम्ही ह्या रहिवाशांमध्ये एक वाढून त्यांना एक मोठी मनस्ताप आणि डोकेदुखी देणार आहे. आता एक साधा विषय आहे की ज्यावेळी इतक्या आठ टॉवरमध्ये चाळीस मजल्याचे आठ टॉवर म्हणजे एकूण अडीच हजारची कुटुंब तिथे राहायला येणार आहे. त्या अडीच हजार कुटुंबाची उद्या त्यांची वाहतूक व्यवस्था, पाण्याचा पाण्यावर म्हणजे पाण्याची व्यवस्था, इतर सगळी व्यवस्था, याच्यावर किती मोठा प्रचंड ताण येणार. कारण आता ह्या प्रोजेक्टमध्ये येणार आहे तेहतीस चाळी आणि तुम्ही आता हे ट्रान्झिट दिल्यामुळे त्या परत आठ नऊ चाळी म्हणजे एकूण चाळीस चाळींचा लोकसंख्या, त्यांचे रहिवासी एकाच ठिकाणी येणार आहे. आता तिथे त्याचं काय नियोजन केलेलं आहे का? आता जो जो रस्ता आहे गणपतराव जाधव मार्ग, तो किती छोटा आहे, तो तसाच राहणार, कारण ह्या चाळी जोपर्यंत तुम्ही तोडत. आता हे बरेचसे मुद्दे आहेत, मी सगळं बोलू शकतो, परंतु माझे मित्र आहेत त्यांच्याकडनं तुम्ही इतर सर्व सविस्तर माहिती समजून घ्या.
बीडीडी चाळीतील आणखीन एक रहिवासी आपल्यासोबत आहेत. बोला सर, परिचय द्या, नाव सांगा.
मी भूषण शेट्टे, वरळी बीडी चाळ अकरामध्ये मी राहणारा रहिवासी. आता आम्हाला इथून बीडी चाळ पुनर्बांधणी जेव्हा डेव्हलपमेंट चालू केली त्यावेळेला आम्हाला MHADA Century Mill MHADA कॉलनीमध्ये आम्हाला तिथे राहण्यासाठी ट्रान्झिट कॅम्पमधून आम्हाला इथे राहायला दिलेलं आहे. दोन वर्ष आम्ही तिथे राहतो आहे. एक आम्हाला आमचं स्वप्न होतं बीडी चाळ म्हणजे डेव्हलपमेंट होऊन आम्हाला मोठं घर मिळायचं. आमच्या वडिलांपासून एक तीन पिढ्या आम्ही इथे राहिलो आहे या बीडी चाळीमध्ये. आता आम्हाला नवीन घर मोठं मिळणार आहे, तो आनंद आम्हाला सर्वांना आहेच आणि सर्व बीडी चाळीच्या रहिवाशांना हा आनंद आहे. पण तो आनंद असताना आम्ही आता ट्रान्झिट कॅम्पमधून नवीन घरामध्ये आम्ही येणार आहोत. कारण बीडी चाळ ही ह्या बीडी चाळा शंभर वर्ष पूर्ण झाली. ती धोकादायक परिस्थिती आज बीडी चाळची झाली असल्यामुळे शासनाने म्हणजे विशेष करून फडणवीस साहेबांनी हा निर्णय तो घेतला गेला की बीडी चाळ पुनर्बांधणी ही करावी, कारण जेणेकरून रहिवाशांना ते धोकादायक इमारतीतून आपण नवीन घरामध्ये आपण ते देऊ शकू. आणि त्या एकशे साठमध्ये एकशे ऐंशीमध्ये राहणारे आम्ही रहिवासी, आम्हाला आता पाचशे फुटाचं घर मिळणार आहे, तो आनंद आम्हाला सर्वांना आहे. आणि आता डी आणि ई विंग त्यामध्ये आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर, अकरा नंबर आणि छत्तीस आणि तीस एकतीस अशी ह्या चाळीतल्या रहिवाशांची लॉटरी तिकडे काढण्यात आली आणि आता आम्हाला तिथे राहायला आम्हाला देणार आहेत. म्हणजे आता आम्ही ऐकतो आहे की मध्ये ऐकलं जानेवारीमध्ये आम्हाला चावी देणार होते, आता ऐकतो आहे की मार्चमध्ये आम्हाला चावी वाटप करणार आहेत असं आम्ही ऐकतो आहे. पण ते ऐकत असताना आम्हाला हे पण आता कळतं आहे की जो मागचा जो बीडी चाळचा एकवीस नंबर ते एकवी एकोणतीस नंबरपर्यंतची मागची बीडी चाळ अजून आहे, कारण तो एकवीस नंबर ते चाळीस नंबर ह्या बीडी चाळच्या ठिकाणी आज आठ बिल्डिंग टॉवरचं काम चालू आहे. आणि ते करत असताना एकवीस ते एकोणतीस नंबर बीडीचा अजून तशाच आहेत, कारण त्या पोलिसांच्या बावीस ते अठ्ठावीस नंबर बीडीचा असल्याकारणाने त्यांना आता त्यांची लॉटरी काढून त्यांना ते शिफ्टिंग करतात इतर ट्रान्झिट कॅम्प किंवा त्यांना इथून दुसरीकडे हलवत आहेत. पण त्या बीडीचा त्यांना रिकामी करून इतर चाळीतल्या रहिवाशांना तिथे ट्रान्झिट कॅम्पमधून राहायला देणार आहेत. तर तो देत असताना आम्हाला प्रश्न पडला, आता ह्या चाळीमध्ये तिथं राहायला दिल्यानंतर आम्हाला तिथे डी आणि ई विंगच्या ज्या रहिवाशांना आम्हाला जी घर मिळणार आहे तिथे आम्हाला राहायला देणार. आम्ही तिथे ह्या पाच ते सहा बिल्डिंग चाळी आमच्या ज्या खाली केल्या आहेत तिथे आम्ही राहायला येणार. आणि राहत असताना आम्हाला तिथे येण्या जाण्याचा जो गेट आहे, कारण इतर ठिकाणी काम अजून चालू आहे, कारण अजून दोन जरी बिल्डिंग टॉवर झाल्या तरी अजून सहा टॉवरचं काम चालू आहे तिथे, म्हणजे काम प्रगतीपथावर आम्हाला दिसतं आहे, म्हणजे पुनर्वसन आम्हाला तुम्ही करताय आणि इतर बिडी चाळीचंसुद्धा काम चालू आहे इतर म्हणजे टॉवरचं, ते करत असताना आम्हाला तुम्ही जी एंट्री देणार आहात ती कोणती देणार एंट्री, कारण पुढे दिसत्या ज्या जी डॉक्टर जी एम भोसले मार्गाकडनं आम्हाला बघतो आहे तर पूर्ण र खोदलेलं र जागा आहे, तिथे पार्किंग आहे, इतर काही गोष्टी करतात, तिथून तर एंट्री आम्हाला मिळणार नाही. मिळणार गम गणपतराव जाधव मार्गाकडनं आम्हाला एंट्री देतील, मग तिथे देत असताना मग ह्या बिडीचा ज्या तुम्ही ठेवून ट्रान्झिट कॅम्पमधून देणार आहात मग त्या तिथे तसेच असणार, इतर चाळीतले रहिवासी तिथे ट्रान्झिट कॅम्पमधून राहायला येणार, मग ते सुद्धा दोन वर्ष तीन वर्ष चार वर्ष तिथे राहणार, म्हणजे आम्हाला येण्या जाण्याचा रस्ता कुठला असणार, गेट कुठला असणार, हा आम्हाला एक मोठा प्रश्न पडला आहे. आणि तिथे येण्या जाण्याचा रस्ता आहे, पण आम्हाला तिथे आमच्या काही तिथे आम्ही राहायला आल्यानंतर आमच्या काही मोटरसायकल गाड्या येणार, तिथे पार्किंग आम्ही तुम्ही कुठे करणार, आणि तो रस्ता छोटा आहे, तो तिथे चाळी येणार आहेत. आणि नंतर जेव्हा भविष्यामध्ये त्या बिडीचा जेव्हा पुढे पाडतील ते कधी पाडतील, आणि ते पाडत असताना त्याचा धूर धूळ जे उडणार, कारण तिथे आता आता बिडीचा पाडता आम्ही बघतो एवढा धुरा उडतो, ती माती इतर पूर्ण वरळीच्या परिसरात उडते, मग तो त्रास आम्हाला पूर्ण होणार आहे. मग तो त्रास आम्ही कसा एवढा आम्ही सहन करायचा, हा हा गंभीर विषय हा आमच्या लोकांमध्ये आता दिसायला लागला आहे. मग आम्ही कुठल्या बेसवर आम्ही चावी घ्यायची आणि तिथे राहायला यायचं, मग त्याच्या आधी ही ट्रान्झिट कॅम्प म्हणून तुम्ही देत असाल ते आमचं सर्वांचं रहिवाशांचं असं म्हणणं आहे, MHADAला आम्ही विनंती करतो आहे, शासनाला सुद्धा विनंती करतो आहे की हा तुम्ही ट्रान्झिट कॅम्प म्हणून घोषित न करता त्या बिडीचा तुम्ही खाली करताय, त्या तुम्ही रिकामे करून त्या बिल्डिंग आताच पाडून पाडून टाका आणि मग तुम्ही आम्हाला राहायला शिफ्टिंग करा, मग जेणेकरून तुमचा तो एरिया पण मोकळा होईल, आम्हालासुद्धा एक हवेशीर, कारण तुम्ही आज जे बिल्डिंग बांधताय, कारण पूर्वी बावीस मजल्याच्या बिल्डिंग होत्या, चाळीस मजल्याच्या घ्या, कारण का केला, कारण आम्हाला हवेशीर जागा सूर्यप्रकाश हा मिळाला पाहिजे, म्हणून बावीस मजल्याचे टॉवर बिल्डिंग ही चाळीस मजल्याची केली आणि आजूबाजू एरिया मोकळा केला. आणि आज आम्ही परत तिथे येऊन राहणार आणि बाजूला बिडीच आहे तसेच आहेत.
मग हा त्रास आम्ही सहन करायचा का? हा शासनाने आणि MHADAने विचार करावा. कारण पहा, तिथे पत्रे मार मारले जातील, ते येण्या जाण्याचा रस्ता कसा दिला जाईल, हा आम्हाला खूप म्हणजे मोठा गंभीर विषय. आणि हा MHADAने याच्याबद्दल लवकर निर्णय घेऊन आम्हाला रहिवाशांना आम्हाला विश्वास घेऊन एक आम्हाला ब बसून ते सांगावं की आम्ही कसं करणार, कशा पद्धतीने आम्हाला देणार तुम्ही, आमचा गेट कुठे असणार, हे आम्हाला शासनाने MHADAने आम्हाला एक त्यामध्ये क्लिअर करायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत अजून बीडीडी चाळीतील काही रहिवासी आहेत, ते इथले प्रतिनिधी मानले जातात. बोला, नाव सांगा, परिचय द्या.
ॲक्च्युली माझं नाव रुपेश परब आहे आणि मी नऊमधला रहिवासी आहे, नऊ बीडचा नऊ नऊमधला. तर मला MHADAला एक असं विचारणं आहे, तुम्ही बावीस ते अठ्ठावीस जे बीडचं आहे तिकडे तुम्ही लोकांना राहायला देणार, बरोबर? ते आज एक वर्ष राहतील, दोन वर्ष राहतील, पाच वर्ष राहतील, दहा वर्ष राहतील, किती वर्ष राहतील. उद्या त्यांनी अशी मागणी केली समजा की आम्ही जिथे राहतोय आता दहा वर्ष तिकडेच आम्हाला Building बांधून द्या, मग ही मागणी मग तुम्ही पूर्ण करणार का? मग आमचा जो प फ्रंटच्या ज्या हे आहेत खिडक्या आहेत तिकडनं जो व्ह्यू मिळणार आहे, हां, किंवा त्या लोकांना जो आनंद मिळणार आहे त्यात कुठेतरी खंत पडेल, कारण की ही मागणी ते लोक करू शकतात फ्युचरमध्ये. आणि मा MHADA MHADAचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड असा झाला आहे की ज्या लोकं मागण्या करतात ते लोकं ते पूर्ण करत आले आहेत. तर ही आम्हाला कुठेतरी भीती आहे की आमच्या त्या जागेवर किंवा त्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे बि Building बन बनेल आणि आमचा सगळ्यांचा तो हिरमोड होईल ॲक्च्युली. आणि कसं आहे माहिती आहे, आता MHADAने म्हणजे हा वरळी बीडीचा इथले हा पायलट प्रोजेक्ट आहे, म्हणजे पूर्ण एशियातला असा चांगला मोठा रिडेव्हलपमेंटला प्रोजेक्ट आहे. तर त्यांनी चाव्या अशा द्यायला पाहिजे की ते पूर्ण सगळं काम होऊन त्यांनी द्यायला पाहिजे. त्यांनी जसं सांगितलं होतं की आम्हाला गार्डन द्या, आम्हाला मोठा चांगला एंट्री गेट द्या आणि बाकीच्या ज्या सुविधा आहेत जशा की पार्किंगच्या सुविधा, तर सगळं करून दिलं दिलं तर आम्हाला आनंद हां तर आम्हाला आनंदच होईल. आता हे अर्धवट काम तुम्ही करताय ना, अर्धवट पोझिशन देताय, तर लोकांना कुठेतरी त्यात सब्र सं संभ्रम निर् निर्माण होतो ना. तर माझं एवढंच म्हणणं आहे MHADAच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट करताय तर लोकांना तुम्ही विश्वासात घ्या आणि त पूर्ण सगळे कामं झाल्याशिवाय तुम्ही पोझिशन देऊ नका ना.
बोला, नाव सांगा, परिचय सांगा.
अ, माझं नाव निखिल श्रोत्री आहे. अ, तर माझा एकच फक्त थोडक्यात सांगण्याचा मुद्दा हा आहे की ह्या आमच्या Building आहेत, ह्या धोकादायक अवस्थेत होत्या, त्यामुळे आम्हाला त्या खाली करण्यास सांगितल्या आणि आम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये शिफ्ट करण्यात आलं. आता आम्ही जी Building खाली केली ती अतिशय चांगल्या अवस्थेत होती, तरी आम्ही सहकार्य म्हणून हे सगळं केलं. आता हे कळतं आहे की आमची जे नवीन टॉवर जो उभा राहतो आहे, जिकडे आम्हाला आत्ता चाव्या मिळणार आहेत, त्याच्या समोरच्या बीडीडी चाळी ह्या आमच्यापेक्षा खराब अवस्थेत असतानाही त्या अशाच ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर त्यामुळे आर्किटेक्चर वाईज हे किती ओके आहे, करेक्ट आहे याचा विचार MHADAने करावा. जर तोच धोका आधी होता दोन वर्षापूर्वी, तो आताही असेल तर याचाही विचार त्यांनी करावा आणि त्याप्रमाणे निर्णय घ्यावा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा इकडे शिफ्ट होणार आहे त्यावेळेला तो व्ह्यू कसा असेल, तो गेट कसा असेल याचा देखील विचार करावा. आम्हाला ज्या सोयीसुविधा मिळणार आहेत त्याच्यामध्ये काही अडचण येणार असेल तर त्याचाही विचार करावा, जेणेकरून आम्ही शिफ्ट झाल्यानंतर जर काही रिॲक्टिव्ह अप्रोचमध्ये करायचं म्हटलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. मागचा एक्सपिरियन्स बघता आता आम्ही हे सांगतो आहे की विचारपूर्वक निर्णय घ्यावा आणि तो विचार करताना आम्हाला शिफ्ट करण्यातही कुठेही डिले करू नये ही एक विनंती आहे.
श्रोत्री साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न. गेले एक ते दोन वर्ष बीडीडी चाळीच्या आम्ही बातम्या करतोय, प्रत्येक चाळीतील रहिवाशांच्या तक्रारी वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. हे काय घडतं, याचं काय मूळ आहे? तुम्हाला काय वाटतं की हे तक्रारी नवीन घराचं पजेशन घेत असताना कुठेतरी पीसफुल पजेशन असा शब्द वापरला जातो, तर हे पीसफुल हा शब्दच गायब झालेला आहे, इथे पॅनिकफुल पजेशन असं कुठेतरी जाणवतं आहे. काय कारण आहे आणि याचा काय इलाज केला गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये एकच फक्त त्रुटी मला जाणवते की कम्युनिकेशन गॅप खूप जास्त वाटतो आहे. MHADAचे अधिकारी किंवा त्यांचे जे कोणी स्थानिक लेवलचे जे अधिकारी आहेत त्यांनी संपर्क साधला पाहिजे आमच्याशी, रहिवाशांशी, आणि वेळोवेळी अपडेट दिला गेला पाहिजे. मे बी फ्रिक्वेन्सी फार नसावी, सहा महिन्यातून एकदा, पण प्रोजेक्टबद्दल अपडेट दिला जावा आणि एक आयडिया दिली जावी जेणेकरून पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट होईल, कुठेही निगेटिव्ह नकारात्मकता होणार नाही आणि जे होणारे वाद आहेत ते वाद टळतील. हा एकच सोपा पर्याय आहे जो कदाचित MHADAला पण कळला असेल, पण माहिती नाही तो इम्प्लिमेंट का होत नाही आहे. पण माझी Request आहे की ॲटलिस्ट आता ह्या पहिल्या फेजची जी सुरुवात होती आहे तेव्हा तरी त्यांनी हा इम्प्लिमेंट करावा, जेणेकरून पुढच्या फेजला त्याचा चांगला फायदा होईल आणि लोकं आनंदी राहतील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
एक फ्रँकली सांगा की असं जर होत नाही आहे ना की या प्रकल्पामध्ये MHADAच्या अधिकाऱ्यांच्या डोक्यावरती बसायला वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे असं काहीतरी घडतंय, हा गोंधळ उडवला जातोय किंवा होतोय, असं काय आहे का? कुठेतरी रस्सीखेच चालली आहे वेगवेगळ्या पक्षांची, असं कुठे जाणवतंय का तुम्हाला?
नाही, टू बी व्हेरी फ्रँक असं माझं काही मत नाही आहे, ठीक आहे, आणि त्याबद्दल काही कमेंट करणंही योग्य ठरणार नाही.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, आम्हाला जी चित्रफीत दाखवली होती ना, त्या चित्रफीतमध्ये आम्हाला ते तिकडे गार्डन दाखवलं होतं आणि आत्ताच्या ह्याच्यात ते लोक बोलतात की ते ट्रान्झिट कॅम्प बांधलेत. हे कोणत्या आर्किटेक्चरने त्यांना परवानगी दिली हे करण्यासाठी, की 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 तो लेआउटच त्यांनी चेंज केला आहे, हे पण आम्हाला त्यांनी MHADAने सांगायला पाहिजे.
MHADA प्रशासनाने किंबहुना सरकारने बीडीडी चाळीतील रहिवाशांना वेळोवेळी विश्वासात न घेतल्यामुळे ही नाराजी वारंवार बाहेर येते. बावीसशे चाळीस मजले झाल्यापासूनचे अनेक प्रकार, ट्रान्झिटपासूनचे प्रकार, लॉटरीचे प्रकार, जिकडे तिकडे हवा तशी अनाठाई अंधाधुंदी माजलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. बीडीडी चाळीचा हा पुनर्विकास होत असताना वारंवार MHADA प्रशासन आणि सरकार यांचं दुर्लक्ष होतं आहे, रहिवाशांना कुठेतरी गृहीत धरलं जातं आहे, हे याच्यातून निष्पन्न होतं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.